नमस्कार. तपासणी शिबिराचा लाभ घेण्याचे आवाहन. सेनगाव तालुक्यातील दिव्यांग बांधवांनी दिनांक 25 जानेवारी रोजी सेनगाव ग्रामीण रुग्णालय येथे होणाऱ्या शिबिरात जास्तीत जास्त दिव्यांग बांधवांनी सहभाग नोंदवावा, असे आवाहन राष्ट्रवादीचे परदेश युवक सरचिटणीस परमेश्वर इंगोले यांनी केले आहे. दिव्यांग बांधवांची तज्ज्ञ डॉक्टरकडून व आवश्यकतेनुसार मार्गदर्शनही करतील. दिव्यांग बांधवा सर्वसामान्य जीवन जगण्यामध्ये असमर्थ असतात. अशा दिव्यांग व्यक्ती तसेच या शिबिरातून दिव्यांग नागरिकांना सामान्य जीवन जगण्याची मदत तसेच उमेद मिळेल. दिनांक 25 जानेवारी रोजी सेनगाव ग्रामीण रुग्णालय येथे आयोजित करण्यात येणाऱ्या कृत्रिम अवयव व साहित्य वितरण तपासणी शिबिरात जास्तीत जास्त दिव्यांग बांधवांनी सहभाग नोंदवावा, असे आवाहन आज दिनांक 13 जानेवारी रोजी केले आहे. समाज कल्याण विभागाच्या वतीने दिव्यांग बांधवांसाठी हे शिबिर आयोजित करण्यात येणार असून जास्तीत जास्त दिव्यांग बांधवांनी या शिबिरात सहभाग नोंदवावा, असे आवाहन राष्ट्रवादीचे परदेश युवक सरचिटणीस परमेश्वर इंगोले यांनी केले आहे. धन्यवाद.